गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनाच पुन्हा भाजपकडून उमेदवारी दिली जाईल असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करत असतानाच दुसरीकडे आमदार समाधान आवताडे यांनीही आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केल्याचं दिसून येत आहे. मागील 3.5 वर्षात या मतदारसंघाचा आमदार म्हणून केलेली विकास कामं, शासनाकडून खेचून आणलेला निधी याची माहिती देत आमदार आवताडे हे मतदारसंघात गावभेट दौरे करत असल्याचंही दिसून येत आहे. तर मतदारसंघातील महिला भगिनींशी संवाद साधण्याच्या हेतूने मागील काही दिवसांपासून आमदार आवताडे हे रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन करत असल्याचं दिसून येत आहे. आज पंढरपूर शहरातील श्रीराम मंगल कार्यालय, इसबावी, संत मीराबाई मठ, कैकाडी मठ परिसर व शनेश्वर मठ, सांगोला रोड या ठिकाणी रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. यावेळी कुटुंबातील एक सदस्य भाऊ म्हणून माता भगिनींच्या प्रत्येक अडचणी सोडवू अशी ग्वाही देताना दिसून आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज संत मीराबाई मठ इथं परिसरातील महिलांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आले. तर महिलांना साडी वाटप व भोजन देण्यात आले.